मध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर बऱ्याच जणींच्या आता हे होत्या की अँटी ॲक्ने संप संपलेली आहे क्रीम आपल्याकडे आणि तुम्ही घ्यायच्या राहिलेला आहात. तर हे बघा, ताजी ताजी क्रीम तयार केलेली आहे अँटी ॲक्ने आणि अजून एक केली आहे अँटी रिंकल. तर ज्यांना ज्यांना या हव्या आहेत किंवा ज्यांची ऑर्डर राहिले आहेत त्यांनी पटापट हाय करून नंबरवरती पण घ्या आणि अशा सुंदरच्या क्रीमचा लाभ घ्या. बघा, तुम्ही मार्केटमध्ये जर कोणती क्रीम आणायला गेला तर त्याच्यामध्ये वॉटर मिक्स होतं, पण आपल्या क्रीम ही किती घट्ट असते हे बघा तुम्ही, की अशी सहजासहजी ती खाली पण पडणार नाही आणि त्याचं टेक्स्चर पण किती सुंदर आहे. तर ही एकदम पॅराबीन नाही ह्याच्यात, सल्फेट नाही ह्याच्यात, तरीसुद्धा तुमच्या ॲक्नेला कंट्रोल करायला ही अतिशय सुंदर आहे. त्याचप्रमाणे नीम फेस वॉश जर तुम्ही वापरला तर अजून सुंदर. तर बघा, माझं डब्या भरायचं काम सकाळी सकाळी चालू आहे. ज्यांचे ज्यांचे राहिले असतील त्यांनी त्यांनी अजून स्टिकरिंग व्हायचं आहे. तर अँटी ॲक्ने ज्यांच्या चेहऱ्यावर ॲक्ने आहेत, मुरूम, फुटकळ्या, काय काय तुम्ही अजून म्हणता ते आहे, तर फक्त रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आहे आणि अगदी हरभऱ्याच्या डाळ्या एवढी क्रीम ही जिथं तुम्हाला ॲक्ने येतात त्या भागाला लावायची आहे. म्हणजे नुसती गालावर, कपाळावर जिथं असतील ॲक्ने तशी लावून टाकायची आहे. अगदी आठ ते दहा दिवसात ॲक्ने सगळे कंट्रोलमध्ये येतात आणि मस्तपैकी आपला चेहरा सुंदर दिसायला लागतो.